श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि शनी अमावस्या या दुर्मिळ योगामुळे शनी शिंगणापूरमध्ये दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली आहे. शनी देवस्थान जागृत देवस्थान आहे आणि त्यामुळे देशामधलेच नाही तर विदेशातून सुद्धा अनेक भाविक दर्शनासाठी शनी शिंगणापूरमध्ये येत असतात आणि सध्या इथे भाविकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
खूप मोठा आहे. देशातूनच नाही तर विदेशातून देखील भाविक या शनी मंदिराच्या दर्शनासाठी इथं येत असतात. विशेषतः शनिवार किंवा अमावस्या किंवा श्रावण महिन्यामध्ये विशेष या
आजचा शेवटचा दिवस आहे, शनी अमावस्या आहे आणि त्यामुळे दर्शनासाठी भाविकांच्या रांगा पाहायला मिळत आहेत.
दर्शनासाठी येतात. त्यातच आज शनी अमावस्या आणि श्रावण
तर शनी शिंगणापूरमधून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी, पाहूयात.
श्रावण महिन्याचा शेवट अमावस्याने होत आहे आणि ही अमावस्या शनिवारी आल्यामुळे एक दुर्मिळ योग आलेला आहे की श्रावणी शनी अमावस्या आहे आणि त्याचमुळे अहिल्यानगरच्या Shani Shingnapur येथील शनी मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. या शिंगणापूर येथील शनी मंदिराचं महात्म्य हे खूप मोठं आहे. देशातूनच नाही तर विदेशातून देखील भाविक या शनी मंदिराच्या दर्शनासाठी इथं येत असतात. विशेषतः शनिवार किंवा अमावस्या किंवा श्रावण महिन्यामध्ये विशेष या शनी मंदिराचं महत्व आहे. शनी शनेश्वर देवस्थान ट्रस्ट कडून देखील मोठी व्यवस्था या भाविकांची करण्यात आलेली आहे. एक निर्णय देखील दोन दिवसापूर्वी करण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे शनी चौथऱ्यावर जाऊन भाविकांना या या दिवसांमध्ये तेलाभिषेक करता येणार नाहीये, कारण भाविकांची संख्या मोठी आहे, त्यामुळे वरती चौथऱ्यावर जाऊन तेलाभिषेक करता येणार नाही. मात्र तेलाभिषेकाची देखील व्यवस्था चौथऱ्याच्या खाली करण्यात आलेली आहे. भाविकांना आपला तैलाभिषेक हे चौथऱ्याच्या खालीच करता येत आहे. यासोबतच जी मोठ्या प्रमाणात भाविक येणार आहेत त्या पार्श्वभूमीवर पार्किंगची व्यवस्था असेल किंवा आपत्कालीन आरोग्य सुविधा असतील, अशा सुविधा देखील विश्वस्त मंडळांकडून तयार करण्यात आलेल्या आहेत. लैलेश बारगजे, झी चोवीस तास, अहिल्यानगर.